शेतकरी मित्रांनो, पुढच्या वर्षी भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांना हळद पिकाची लागवड करायची आहे. त्याच्यासाठी बेणं कसं निवडायचं किंवा बेणं कसं ठेवायचं किंवा बेणं आपण खरेदी करताना कसं बेणं खरेदी केलं पाहिजे ती या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण हळद पिकाविषयी संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येतच असतो. हळद नाही तर इतर सगळे पिकं असतील तुमच्याकडे, कापूस असेल, सोयाबीन असेल, तर ते आपण कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कशा पद्धतीनं काढू शकतो त्याची संपूर्ण माहिती या Krushi Manthan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर घेऊन येतच असतो. त्यामुळे जे कोणी शेतकरी आज हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील त्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर जर हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला आपल्या फॉलो नक्की करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता Krushi Manthan. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे आपण बियाण्याची निवड किंवा बियाणं आपण विकत घेतेवेळी काय काळजी घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बियाण्याची निवड. कारण काय होतं, आपण जर यूट्यूबवर जर व्हिडिओ सर्च केला तर पहिल्यांदा माझा व्हिडिओ येतो आणि पहिला म्हणजे जवळपास 3 वर्षापूर्वी मी तो व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतो. पण भरपूर सारे व्हिडिओ अन्यही पाहायला मिळतात, त्यामध्ये फक्त टेक्निकल पुस्तकी ज्ञान जे असतं त्याची माहिती सांगितली जाते. पण काय होतं, पुस्तकामध्ये असतं किंवा जे आपल्याला बाहेर ऐकलं जातं ते आपल्या प्रॅक्टिकल शेतामध्ये नसतं. मग शेतकरी काय होतो, गोंधळून जातो. त्याच्यामुळं प्रॅक्टिकल शेतकरी काय कशा पद्धतीने बेणं निवडू शकतो किंवा त्याच्या शेतामध्ये तो बेण्याची निवड कशा पद्धतीने करू शकतो, साठवण कशा पद्धतीने करू शकतो, तेच या व्हिडिओमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हळद लागवड करायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम हळदीची आपण जेव्हा आता काढणी, आता भरपूर भागामध्ये हळद काढणं चालू आहे, काही काही शेतामध्ये कुकर लावलेत, शिजवणं सुद्धा चालू आहे, काहींनी बेण्याची निवड करणं चालू केले. अशा पद्धतीत बेणं पुढच्या वर्षी निवडण्यासाठी काय कसं वापरायचं तर बघू शकता इथं बियाण्याची निवड करणं सध्या चालू आहे. हा पूर्ण जर आपण बघितला हा तो हा ढीग हळदीचा आता सध्या शेतातून काढणं चालू आहे. तिकडं बंडा आहे आणि इकडं हे पूर्ण शेंगाचं बियाणं आहे आणि पुढच्या वर्षी लागवडीसाठी आपण शेंग निवडतोय. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण लागवडीसाठी बंडा निवडायचा किंवा शेंग निवडायची, तर दोन्हीही पद्धतीमध्ये बंडा आपण बंडाही निवडू शकतो किंवा शेंगही निवडू शकतो, ज्याला काही काही भागामध्ये मात्रकंदसुद्धा म्हणतात किंवा अंगठागड्डा, जे बंड्याच्या साईडला जे एक फिंगर येतो त्याला अंगठागड्डासुद्धा म्हणतात. अशा पद्धतीने तिन्ही पद्धतीमध्ये आपण बियाणं निवडू शकतो. फक्त बियाण्याची निवड करतेवेळी काय करायचं, सर्वात सरळ सोपं, आता भरपूर सारं टेक्निकल जर सांगायचं झालं तर 30 ग्राम ते 40 ग्रामचा एखादा आपल्याला शेंग असेल त्याची निवड करायची किंवा बंडा असेल त्याची निवड करायची असते. पण हे 30 ग्राम 40 ग्राम शेतकरी काय मोजत बसत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, सरळ सरळ आपला जो हळदीचा ढीग आहे त्याच्यामध्ये फुटलेलं किंवा सडकं किंवा खराब झालेलं बुरशी लागलेलं बियाणं आपल्याला त्यामध्ये निवडायचं नाही. त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं चांगलं चांगलं बेणं, हे बघू शकता अशा पद्धतीनं हे जे बियाणं आहे हे अशा पद्धतीचं बियाणं जे आहे ठोकर चांगलं टळटळीत बियाणं आपल्याला त्यासाठी निवडायचं आहे. म्हणजे फक्त याच्यामध्ये एकच काळजी घ्यायची, फुटलेलं किंवा खराब झालेलं बियाणं निवडायचं नाही. आता भरपूर साऱ्या प्लॉटमध्ये यावर्षी महाराष्ट्रामध्ये अति भयानक पाऊस झाला, त्यामुळे सगळ्याच शेतामध्ये हळदीच्या प्लॉटमध्ये जे आपली हळदीचे बियाणं आहे ते सडलेलं आहे किंवा खराब निघत आहे. त्यामुळं आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना वाटत आहे की आपण त्या प्लॉटमधलं बियाणं घ्यावं किंवा नाही. आता त्याच्यावर म्हणजे त्याची परंपरा जी वंशावळ असते तशी बियाण्यावर आज जर आपण खराब प्लॉटमधलं बियाणं निवडलं तर त्याच्यावर पुढं बिमारी येऊ शकते. पण मित्रांनो, आज जर हळदीच्या बियाण्याचा जर विचार केला तर मार्केटला 4-4,500 रुपये क्विंटलनं हळदीचं बियाणं विकल्या जात आहे. कारण सध्याचे मार्केटचे रेट जर आपण हळदीचे बघितले तर 14-15 हजाराच्या घरामध्ये हळदीचे रेट आहेत. आणि अशा पद्धतीत जर आपल्याला हळदीचं बियाणं घ्यायचं म्हणलं तर 4000 रुपयाच्या पुढं बियाणं आपल्याला हळदीचं मिळत आहे. मग शेतकऱ्यांनी ते बियाणं जर विकत घ्यायचं जर ठरवलं तर खूप मोठा पैसा त्याच्यामध्ये जाणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, आपण आपल्या प्लॉटमध्ये जरी सड लागली असेल किंवा खराब बियाणं झालं असेल, आणि काही काही भागामध्ये काय होतं, सगळ्या शेतातलं बियाणं खराब निघत नाही, काही काही भागामधलं बियाणं चांगलं निघतं. शेतातलं आपलं पूर्ण जर शेत आपण काढलं तर आपल्याला माहीत असतं की इकडच्या बियाण्याला आपल्या सड लागली नव्हती किंवा खराब झालेलं नव्हतं. त्या भागामधलं आपण चांगल्या पद्धतीचं बियाणं, ज्याला सड नाही किंवा फुटलेलं बियाणं नाही, ते आपण अर्थातच निवडू शकतो. लागवडीपूर्वी फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची, चांगल्या पद्धतीची बीज प्रक्रिया करूनच बियाण्याची लागवड करायची असते. कारण काय होतं, जर मार्केटमधून जर आता एका एकरासाठी जर बियाणं घ्यायचं म्हणलं तर 8 ते 10 क्विंटल आपल्याला एका एकरासाठी बियाणं घ्यावं लागतं. आज 10 क्विंटल बियाणं म्हणलं आणि 4000च्या घरात जरी धरलं तर 40,000 रुपये नुसता बियाण्यावर खर्च होईल. मग पुढचं त्याच्या खताचा खर्च, त्याच्या ड्रेंचिंगचा खर्च, हे जर पकडत गेलं तर आपल्याला 0 रुपये उरेल. त्याच्यामुळं बाहेरून बियाणं जरी घ्यायचं असेल तरी चांगल्या पद्धतीचं, म्हणजे ज्याच्याकडे शेतात नाहीच त्यांनी बाहेरून घ्यायचं असेल तर चांगल्या पद्धतीचं बियाण्याची निवड करा. त्याच्यामध्ये तुम्ही बंडाही निवडू शकता, शेंगाही निवडू शकता. बंड्यामध्ये एक होतं की बंडा आपल्याला जो आहे लागवडीच्या वेळी आता आपण जर एखादा बंडा निवडला तर भरपूर साऱ्या बंड्यांची किंवा मर होते किंवा ते बंडे वाळून जातात, ते आपल्याला लागवड करते वेळी समजत नाही आणि लावायला पण ते कठीण जातात, कारण त्याला मुळे असतात. आणि शेंग लागवडीसाठी पण एकदम सोपी असते, लावायलाही कुणीही सहज लावू शकतं. मशीनने टाकायची तरी मशीननं पण बंडा आपली शेंग टाकू शकतो, बंडा मशीननं जरी टाकायचा असला तरी ते अवघड जातो. त्याच्यामुळं तुम्हाला बियाणं निवडायचं असेल तर चांगल्या पद्धतीचं ठोकर बियाणं आपल्या शेतात असेल तर आपल्या शेतातल्या हळदीतून निवडून काढा, फुटकं खराब झालेलं बियाणं बाजूला टाका. एक छोटीशी माहिती होती. बियाण्याची साठवण करायची असेल तर खाली अगोदर काय करायचं, कडुलिंबाच्या पाल्याचा थर द्यायचा, नंतर हा जो ढीग आहे अशा पद्धतीचा एक ढीग टाकायचा. ढिगाची जी उंची आहे साधारणतः फक्त 3 फुटापर्यंत जाईल एवढाच ढीग ठेवायचा. किंवा आता काय काय भरपूर सारे शेतकरी मित्र झेंडूचे जे कट्टे असतात त्याच्यामध्ये हळदीचं बियाणं भरून ठेवतात, तसंही तुम्ही ठेवू शकता. किंवा खालून कडुलिंबाच्या पाल्याचा ढीग मारा, त्याच्यावर 3 फुटापर्यंत तुम्ही थर मारू शकता आणि व्यवस्थित परत कडुलिंबाच्या पाल्याचा थर त्याच्यावरतून टाकून किंवा पळाटे असतील, तुराटे असतील त्या टाकून त्याच्यावर आपल्याला मातीचा लेप देता आला तर फार चांगलं. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला पाईप, जे उभे पाईप असतात ते टाकावं लागतात, कारण ते हळदीमध्ये जे झालेला गॅस आहे किंवा ती हवा आहे किंवा त्याच्यामधलं जे हवेमधलं या हळदीमधलं जे पाणी कमी होणार आहे ते त्या पाईपच्या माध्यमातून वर निघेल याची काळजी घ्यावी लागते. कारण काय होतं, पक्कं जर आपण एखादं कापड वगैरे जर झाकलं तर याच्यामधून जी हवा जाणार आहे बाहेर किंवा याच्यामधलं हळदीमधलं जे पाणी कमी होणार आहे ते पुढं जाऊन घाम धरतं आणि नंतर बुरशीचा अटॅक आपल्या हळद पिकाच्या जे बेणं आहे त्याच्यावरती होऊ शकतो आणि लागवडीवेळी बेणं खराब भरपूर निघू शकतं. त्यामुळं एवढी काळजी घ्यायची. बियाणं ठेवतेवेळी पॅक असेल तर आपल्या म्हणजे आपल्या घर असेल किंवा शेड असेल किंवा जिथं हवा खेळती राहत नाही तिथं बियाणं टाकायचं सरासरी टाळा. तुम्हाला जर शेतामध्ये एखादं झाड असेल काही असेल तर तिथं 100% ठेवू शकता. फक्त तुमच्याकडे स्लॅबचं घर असेल काही असेल तर तिथं ठेवतेवेळी बियाणं थंड कसं राहील याची काळजी जरूर घ्या, कारण मागच्या वर्षी भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांनी जे बियाणं आहे ते स्लाबचे घर असतील किंवा शेड असतील जिथं हवा अजिबात जात नाही अशामध्ये टाकले आणि ऐन लागवडीच्या टायमिंगला जेव्हा ते बियाणं काढलं तेव्हा ते पूर्ण बियाणं सडलेलं होतं. असं बियाणं तुमचं सडू नये त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. चांगल्या पद्धतीचं बियाणं पुढच्या वर्षी निवडून ठेवा. हळद पिकासाठी काही इतर माहिती लागली किंवा हळदीची लागवड कशी करायची त्याची संपूर्ण माहिती या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला टाकणारच आहे. हळद पिकासाठी लागणारे भरपूर सारे प्रोडक्ट असतील ते आपण घरपोच शेतकऱ्यांना देत असतो. त्याच्यासाठी नंबरसुद्धा तुम्हाला मी खाली देणार आहे. अधिक माहिती लागली तर त्या नंबरवर नक्की संपर्क करू शकता. धन्यवाद.